नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथील आरग विविध कार्यकारी सोसायटी येथे फार मोठा घोटाळा झाल्याचा आरोप क्लार्क सपकाळसह प्रशांत चौगुले सर, भास्कर पाटील, बाबासाहेब शिंदे, परशुराम जाधव यांनी केला आहे. सदर सोसायटी शंभर वर्षापेक्षाही जास्त जुनी असून या ठिकाणी शेतकऱ्यांशी निगडीत वर्षाला फार मोठी उलाढाल होते. परंतु अलीकडील काही वर्षात या ठिकाणी मोठा घोटाळा झाल्याचे आरोप केलेले आहेत. शंभर टक्के पीक कर्ज वसुली झाली आहे असे दाखवण्यासाठी बऱ्याच सभासदांच्या क्षेत्रात पीक नसताना कर्ज वाटप केलेले आहे. काही सभासदांच्या सातबारावरती बोजा नोंद न करता कर्ज वाटप करणे, कर्ज असताना देखील कर्ज फेडण्याचा दाखला देणे, पीक कर्जाची दोबारा पावती देऊन पीक कर्ज वापरणे, संस्थेतील संचालकांचे घराचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतरही कर्ज वाटप करणे अशा बेकायदेशीर घटना या संस्थेमध्ये घडल्या असल्याचे आरोप तक्रारदार सपकाळ यांनी केले आहे. सदर संस्थेमध्ये क्लार्क म्हणून सन दोन हजार एकोणीस साली सुभाष राजेंद्र सपकाळ हे रुजू झाले होते. त्यांनी सन दोन हजार तेवीसमध्ये क्लार्क या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी सांगितले की आरग सोसायटीमध्ये क्लार्क म्हणून सन दोन हजार एकोणीस साली या पदावर रुजू झालो होतो व सन दोन हजार तेवीसमध्ये मी माझ्या क्लार्क या पदाचा राजीनामा दिलेला आहे. तसेच आरग विविध कार्यकारी सोसायटीमधील माझ्या पदाचा कायमस्वरूपी राजीनामा दिलेला होता. फील्ड ऑफिसर व सचिव यांनी माझ्यासमोर व मला घेऊन चुकीच्या नोंदी, चुकीचे कर्ज वाटप व इतर काही काम त्यांच्या सांगणेवरून केलेले आहे. सदर माझ्या कार्यकाळामध्ये माझ्याकडून कोणत्याही प्रकारचे गैरकृत्य अथवा कोणत्याही प्रकारचे घोटाळा झालेले नाही व मी तसा केलेला नाही. सदर सोसायटी व बँकेत संबंधित जे सर्व घोटाळे झालेले आहेत त्या सर्व घोटाळ्याचे आरोप माझ्या नावाने करत आहे. सदर मी माझ्या कार्यकाळामध्ये मी कोणत्याही प्रकारचे गैरकृत्य केलेले नाही असे सपकाळ यांचे म्हणणे आहे. सदर प्रकार लक्षात घेता संबंधित बँकेचे व सोसायटीचे चौकशी करून झालेल्या घोटाळ्यासंबंधी सर्व आरोपींना कायदेशीर कारवाई करण्यात यावी असे म्हणणे क्लार्क यांचे आहे. त्या दृष्टीने संबंधित प्रशासनाला सर्व पाठपुरावा करण्यात येत असल्याचेही सांगण्यात आले.